Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावणी शुक्रवारी, प्रत्येक श्रावणी शुक्रवारी जिवतीची पूजा ही केली जाते. तर ही पूजा का केली जाते, त्याचबरोबर ह्या पूजेसाठी लागणारं साहित्य काय आहे आणि ही पूजा आपण कशा पद्धतीने करायची आहे हे आपण कृतीसहित दाखवणार आहोत. पूजा करून दाखवलेली आहे, अशाच पद्धतीने आपण पूजा आहे ती करायची आहे आणि ही जी पूजा आहे ती आपण श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी आहे ती करायची असते. तर ही माहिती आहे ती संपूर्ण पाहण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक शुक्रवारी ही मुलांच्या आरोग्यासाठी ही पूजा आहे ती केली जाते. मुलं आपली परगावी असो किंवा जवळ असतील तरीही त्यांच्यासाठी आपल्याला ही पूजा आहे ती करायची आहे. जिवतीची ही लहान लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. जिवती ही मुलांची रक्षण करणारी, जीवन देणारी देवी म्हणजे जिवती माता. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी या व्रताला आहे ती सुरुवात केली जाते आणि पहिला शुक्रवार आहे तो 9 ऑगस्ट 2024 या दिवशी आलेला आहे आणि या दिवशी नागपंचमी आहे. या दिवशी आपल्याला नागपंचमीचीही पूजा करायची आहे, नागदेवताचीही पूजा करायची आहे. नागदेवताची पूजा आपण कशा पद्धतीने करायची आहे याचाही कृतीसहित व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो नक्कीच तुम्ही जाऊन पहा. तुम्हाला सर्व काही माहिती मिळेल की आपण नागदेवतेची घरच्या घरी साध्या पद्धतीने पूजा आहे ती कशी करायची आहे ती. तर आता आपण या व्हिडिओमध्ये जिवतीची पूजा आहे ती माहिती पाहत आहोत. प्रथम आपण पाहूया की यासाठी लागणारं साहित्य काय आहे. तर यासाठी आपल्याला कलश स्थापना करायची आहे. म्हटल्यानंतर आपल्याला कलश स्थापनेचं साहित्य लागणार आहे. एक नारळ लागणार आहे, त्याचबरोबर कलशामध्ये सुपारी, एक रुपयाचं नाणं आहे ते टाकण्यासाठी लागणार आहे. कलश आपल्याला घ्यायचा आहे, त्या कलशाला आपण स्वस्तिक काढायचं आहे. 5 हळदी कुंकवाचे पट्टे आहेत तेही ओढायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला नैवेद्यासाठी जे लाह्या आणि फुटाणे आहेत ते घ्यायचं आहे आणि दूध साखर हेही आपल्याला नैवेद्यासाठी घ्यायचं आहे. फूल, अक्षदा, गंध, हळदी कुंकू ते घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी जिवती मातेला आघाडा आणि दुर्वा याची माळ आहे ती अर्पण केली जाते, ती माळ आहे ती घातली जाते. तर ती माळ आहे ती आपल्याला घ्यायची आहे. ही माळ कशी तयार करायची आहे की आपल्याला आघाड्याचं एक पान घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2-3 दुर्वाच्या काड्या आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि आपल्याला जर जास्त प्रमाणात दुर्वा जर मिळाली तर अख्खी आपण दुर्वाची एक पेंडी आहे ती त्यामध्ये घातली तरी चालू शकते, पण आपल्याला जसं मिळेल तसं आपण करायचं आहे. ओटीचं जे सर्व साहित्य आहे तेही आपल्याला घ्यायचं आहे.
जिवती मातेची आपल्याला ओटीही भरायची आहे. अशा पद्धतीने हे जे सर्व काही स्क्रीनवरती तुम्हाला साहित्य दिसेल ते सर्व साहित्य आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर नागनरसोबाचं जे चित्र आहे तेही आपल्याकडे नसेल तर ते आणायचं आहे. काही जण श्रावणातील पहिल्याच दिवशी हे आणतात आणि तेच आपल्या भिंतीवरती अगोदर चिकटवतात, अशा पद्धतीने करतात. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते आणायचं आहे. आता ही पूजा आपण कशा पद्धतीने करायची आहे ते पाहूया. आपण देवघराच्या शेजारी जर जागा असेल तर तिथे पूजा मांडायची आहे. जर नसेल तर आपण दुसरीकडे आपल्याला जिथं सोयीस्करनुसार आपल्याला जिथं जागा असेल तिथं आपण ही पूजा मांडली तरीही चालू शकते. आपण काय करायचं आहे, हे नागनरसोबाचं जे चित्र आहे ते एका कागदाला म्हणजे एक कागदाचा पुष्टा घ्यायचा आहे, त्याला ते चिकटवायचं आहे आणि ते भिंतीला लावायचं आहे. आणि यानंतर आपल्याला एक पाट आहे तो घ्यायचा आहे. पाटावरती लाल वस्त्र आहे ते अंतरायचं आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात करताना प्रथम गणेशाची पूजा करायची असते, म्हणून आपण थोड्याशा अक्षदा ठेवून गणपती बाप्पांची सुपारी म्हणून स्थापना आहे ती करायची आहे. किंवा तुम्ही मूर्ती जरी गणपती बाप्पाची असेल तुमच्याकडं तरी ती मांडली तरी चालेल. मी यामध्ये सुपारी दाखवलेली आहे, आपण म्हणजे स्थापन केलेली, तर तुम्ही मूर्तीही ठेवली तरी चालू शकते. आपण पंचोपचारे पूजा आहे ती करून घ्यायची आहे. फूल, अक्षदा, हळदी कुंकू हे सर्व काही वाहून घ्यायचं आहे गणपती बाप्पांना. त्यानंतर आपण कलशाची स्थापना करायची आहे. कलशाची स्थापना आपल्याला उजव्या बाजूला करायची आहे. थोड्याशा तांदूळ आहेत ते ठेवायचे आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. जो कलश आहे त्याला आपण स्वस्तिक काढून जे 5 हळदी कुंकवाचे जे पट्टे आहेत ते ओढून घेऊन कलश ठेवायचा आहे. त्याच्यावर आपल्याला 5 विड्याची पानं आहेत ती लावायची आहेत. त्या कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, त्याचबरोबर सुपारी, अक्षदा, फूल, हळदी कुंकू हे सर्व काही त्यामध्ये आहे ते टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला नारळ आहे तो ठेवायचा आहे. अशा पद्धतीने कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. यानंतर आपण जिवती मातेची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. जे आपल्याकडे चित्र आहे त्यामध्ये जिवती मातेचं जे चित्र आहे त्याला आपण हळदी कुंकू, गंध आहे ते सर्व काही लावून घ्यायचं आहे. यानंतर आपण फूल, अक्षदा आहेत ह्याही अर्पण करून घ्यायचे आहे. कापसाची जी वस्त्रमाळ आहे ती कलशालाही आपण अर्पण करायची आहे आणि त्याचबरोबर जो फोटो आहे त्या फोटोला म्हणजे जो चित्राचा फोटो आहे त्यालाही अर्पण करायचे आहे. यानंतर आपण जी आघाड आणि दुर्वाची जी माळ तयार केलेली आहे तीही आपण त्या ज्या फोटोला आहे त्याला अर्पण करायची आहे, कारण ही माळ अतिशय महत्त्वाची आहे. आपण ही माळ जरूर आहे ती आवर्जून करायचीच आहे, कारण या व्रतामध्ये त्या माळेला अतिशय महत्त्व आहे. ही जी पूजा आहे ती आपण सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर लगेच पूजा मांडणी आहे ती करून घ्यायची आहे. संध्याकाळी जिवती मातेची आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आपल्या मुलांना पाटावरती बसवायचं आहे, त्यांचं औक्षण करून घ्यायचं आहे, त्यांना ओवाळायचं आहे. आपली जर मुले जर परगावी असतील तर काय करायचं आहे, आपली मुले जर परगावी असतील तर आपण पूजा झाल्यानंतर चारही बाजूला थोड्याशा अक्षदा आहेत त्या अशा टाकायच्या आहेत आणि आपण जिवती मातेला प्रार्थना करायची आहे की जिथं मुले असतील तिथं सुखरूप राहू दे अशी प्रार्थना आहे ती करायची आहे. अशी आपण जिवती मातेला प्रार्थना करून जिवती पूजेला जर जिवंतिका असंही म्हटलं जातं. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, याचा अर्थ म्हातारपणापर्यंत जिवंत ठेवणारी जिवती माता. या दिवशी आपल्याला काळी जे वस्त्र आहे ते आपल्याला घालायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी आपण एका सुवासिनीला घरी बोलवायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, दूध साखर आहे ते तिला पिण्यासाठी द्यायचं आहे आणि प्रसाद म्हणून आपण जे चणे फुटाणे आहेत ते आपल्याला द्यायचे आहेत. मातेला आपण चणे फुटाण्याचा जो नैवेद्य आहे तोही अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर दुधाचाही अर्पण आहे तो नैवेद्य आहे तो अर्पण आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर जिवती मातेची आपल्याला ओटीही आहे ती भरून घ्यायची आहे. अशाचप्रमाणे आपल्याला प्रत्येक शुक्रवारी आहे ती पूजा मांडणी आहे ती करायची आहे. जेवढे श्रावणात शुक्रवार येतील तेवढ्या प्रत्येक शुक्रवारी अशा पद्धतीची पूजा मांडणी करून अशा पद्धतीची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. ही पूजा आहे ती आपल्याला दुसऱ्या दिवशी आहे ती सकाळी उचलायची आहे, म्हणजे शनिवारी सकाळी उचलायची आहे आपल्याला ही पूजा. आणि ही जी पूजा आहे आपली म्हणजे पूजा करून झाली, आरती करून झाली की आपण जिवती मातेची जी कहाणी आहे त्याचं पुस्तकही मिळतं आपल्याला आणि आपण म्हणजे यूट्यूबवरती लावून ही जी कहाणी आहे तीही आपण श्रवण करू शकतो. कारण जिवती मातेची जी कहाणी आहे ती श्रवण केल्याशिवाय किंवा वाचल्याशिवाय ही जी पूजा आहे ती अपूर्ण आहे. म्हणून ही जी कहाणी आहे ती जरूर वाचावी जर आपल्याकडे पुस्तक असेल तर, नाहीतर आपण यूट्यूबवरती लावून नक्कीच ही कहाणी आहे ती श्रवण करावी. आपल्या या चॅनेलवरती आपण जिवती मातेची जी कहाणी आहे ही या चॅनेलवरती आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊन ती श्रवण करा. प्रत्येक शुक्रवारी ही श्रवण करावी तरच आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ आहे ते मिळतं. शेवटच्या शुक्रवारी आपल्याला काय करायचं आहे, एका सुवासिनीला आपल्याला घरी बोलवून घ्यायचं आहे आणि तिची आपल्याला ओटी आहे ती भरायची आहे. शक्य झाल्यास आपण तिला जेवणही करू शकतो, नाहीतर आपण तिला थोडंफार काहीतरी खीर वगैरे किंवा असं थोडंफार काहीतरी खाऊ आहे तो आपण तिला द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे व्रत आहे ते जे श्रावणातील शुक्रवारी जिवती मातेचं जे व्रत आहे ते करायचं आहे. आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी हे जे व्रत आहे प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हे जे व्रत आहे ते नक्कीच करावं. श्री स्वामी समर्थ.